मुंबईमध्ये नुकतीच कुणबी महिला मंडळ यांच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या संघाचे अध्यक्ष नवघणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. 15 जून 2025 रोजी वाघे हॉल, परेल, मुंबई येथे कुणबी नाट्यगृह सभागृहामध्ये कुणबी महिला मंडळाच्या नवीन कार्यकारिणीची निवड आणि पदाधिकारी निवड नुकतीच संपन्न झाली. यामध्ये चिपळूण तालुक्याच्या सौ दीपिका संदीप आग्रे यांची महिला मंडळाच्या नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड केली. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून सौ सुहासिनी गोंडबारे गुहागर, सौ स्मिता संजय गोंधळी संगमेश्वर, सौ करुणा अनंता पाटील शहापूर ठाणे, सौ स्नेहा खापरे म्हसळा रायगड या 4 सदस्यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सरचिटणीसपदी युवती असलेल्या सौ प्रतीक्षा रोहन निवाते ह्या तळा शाखेच्या आहेत, त्यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सहसचिव म्हणून गुहागर शाखेच्या स्वप्ना सुरेश गोरिवले, ठाणे ग्रामीणच्या संजना भोईर, महाड पोलादपूरच्या सौ दीपिका मौले आणि विक्रोळी शाखेच्या अश्विनी बाईत यांची सहसचिव म्हणून महिला मंडळाच्या कार्यकारिणीवरती निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे खजिनदार म्हणून रोहा तालुक्यातील आणि सध्या ठाणे येथे निवासी असलेल्या नीलाक्षी दामोदर लोंढे यांची खजिनदार या पदी वर्णी लागलेली आहे. कुणबी महिला मंडळ हे गेले अनेक वर्ष सातत्याने कुणबी समाजोन्नती संघाच्या या मातृसंस्थेच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे आणि ह्या संघाच्या संलग्न असलेले हे कुणबी महिला मंडळ अनेक उपक्रमामध्ये संघाच्या उपक्रमात सहभागी असते. आरक्षणाचा लढा असू दे, ओबीसींची चळवळ असू दे, सामाजिक चळवळ असू दे, महिलांचं संघटन, एकत्रीकरण, त्याचप्रमाणे जनजागृती, हक्क अधिकार या सर्वांवरती सातत्याने काम करणारं कुणबी महिला मंडळ मुंबईमध्ये कार्यरत आहे. संघाच्या एकूण 42 शाखांमध्ये हे तालुक्यावाईज मंडळ स्थापन व्हावं असा आशावाद यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा दीपिका आग्रे मॅडम यांनी व्यक्त केला. शेवटी सरचिटणीस कृष्णा वणी साहेब यांनी सर्वांचे आभार मानून या निवड प्रक्रिया सभेची सांगता झाली असं सूतोवाच केले. या.
ताकद पाहिजे ना, पैसे जमवणार कसे?
बरं, महिला मंडळाच्या 11 पदाधिकाऱ्यांची निवडणूक.
नाही, आपल्याला इतिहास जर पाहिला तर जिजामातांचा इतिहास, सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आहे, इंदिरा गांधी आहे, हे अनेक क्षेत्रात महिलांनी आणि मातांनी अतिशय वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि या देशाला, या जगाला दिशा देण्याचं काम देखील महिलांनी केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्यावर ही सगळी जबाबदारी आहे या संघाच्या महिला संघटनेची.
आणि म्हणून हातात हात घालून आपण सगळ्यांनी काम करूया. जे पदाधिकारी आहेत त्यांना शुभेच्छा देतो, पण जे आज पदाधिकारी या ठिकाणी झाले नसतील, पण तुम्ही या संघाचे सर्व विश्वस्त आहात आणि जास्तीत जास्त संघाचे आजीव सभासद, पुरुषांपेक्षा महिला भगिनींचा टक्का आजीव सभासदांचा वाढला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने महिला मंडळाचं काम चांगलं झालेलं आहे असं आम्ही समजू. आणि या दृष्टीने आपण काम करा. तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सन 2024 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी संघ घटनेला अधीन राहून संघ कार्यकारिणीची निवडणूक झाल्यानंतर संघाशी संलग्न असलेल्या ज्या मंडळ, महिला मंडळ, युवक मंडळ, विवाह मंडळ आणि जिल्हा समन्वय समित्या या संघाच्या जी अंग आहेत त्यांच्या निवडणुका घेण्याच्या दृष्टीने पुढचं प्रक्रिया सुरू होते. मधल्या कालावधीमध्ये आपल्याला या गोष्टीकडे थोडंसं वेळ देता आलं नाही, कारण निवडणूक प्रक्रिया राबवताना प्रक्रिया आपल्याला वेळीच पूर्ण करणं थोडंसं विलंब होतो. आजच्या या निवडणूक प्रक्रिया सभेचे अध्यक्ष आणि निवडणूक अधिकारी या दोन्ही भूमिकेमध्ये असलेले संघाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी नवगणे साहेब, याबरोबरीने लाईनला मेगा ब्लॉक आहे. शिवाय थोडीशी
दिली. आणि आता दीपिका संदीप आगरे त्यांना सूचक आहे स्मिता संजय गोंधळी आणि अनुमोदन आहे सानवी सचिन मोरे. आणि आता ताईंनी पण त्यांना अनुमोदन दिलं आणि सर्वांनी तुम्ही अनुमोदन दिलं, त्याच्यामुळे मी सौ दीपिका संदीप आगरे यांची महिला मंडळ अध्यक्ष म्हणून निवड करतो.
आधीपासून सदस्य आहेत आणि कार्यरत आहेत, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते, संघाचे आभार मानते.
आजची आपली जी निवडणूक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी उपस्थित सर्व महिलांचे स्वागत आणि ऋण व्यक्त करते. आणि तुम्ही जो विश्वास दाखवला आहे सरचिटणीस या पदासाठी, तो नक्कीच त्या पदाला मी न्याय देईन, कारण पद म्हणजे वेळ असतो आणि जर आपण वेळ देत नसू तर तो पद घेण्यात काहीच मिनिंग नाही आहे. सो आपण सगळ्यांनी मिळून काम करूया आणि खूप छान काम करायचं आपल्या सगळ्यांना. आणि महिला मंडळ तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपली जी ताकद आहे तेवढी नाही आहे, म्हणजे मी जेन्युइन सांगते नाही आहे. आपण जर ठरवलं तर खूप काही काही करू शकतो.
माझं चिपळूण. तुम्ही सर्वांनी मिळून एकमताने मला कुणबी महिला मंडळाच्या अध्यक्षपदी जी काम करण्याची मुभा दिली आहे, ज्या प्रकारे मी सचिव म्हणून काम केलं मागील महिला मंडळामध्ये, त्याप्रमाणेच थोडं प्रमोशन मिळाल्यामुळे आणखीन मी चांगल्या प्रकारे काम करीन कुणबी महिला मंडळाचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पाटील मॅडमनी आमची साथ सोडू नये, म्हणजे नाराज होता कामा नये. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी आमच्यासोबत असणं गरजेचं आहे.